विट्यामध्ये प्रथमच मानदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, खांदेदुखी, फ्रोझन शोल्डर, कोपरदुखी, टेनिस एल्बो, ऑपरेशन नंतरचे व्यायाम, पॅरालिसिस पेशंट, मणक्याचे आजार, चेहऱ्याचे पॅरालिसिस, लिगामेंट अँड टेंडन, दुखापत, नसांचे आजार, नस दबणे, मेंदू व हृदयावर शस्त्रक्रियानंतरचे व्यायाम, लहान मुलांचे अपंगत्व, इलेक्ट्रिक उपकरणांमध्ये ultrasound therapy, TENS, IFT, traction, laser, infrared ही उपकरणे शेक देण्यासाठी प्रामुख्याने वापरली जातात.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Bharatiya Janata पक्षाचे विचार व कार्य लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी काम करावे, आपल्या पक्षाला मोठा करण्यात आपले योगदान असावे, असे मत निशिकांत पाटील यांनी व्यक्त केले. भारतीय जनता पक्षाच्या खानापूर तालुका उपाध्यक्षपदी लेंगरे येथील युवक कार्यकर्ते हनुमंत खिलारे यांची निवड करण्यात आली. तालुका अध्यक्ष प्रमोद भारते यांनी जाहीर केले. निवडीचे पत्र निशिकांत पाटील यांच्या हस्ते खिलारे यांना देण्यात आले. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड करण्यात आली. यावेळी ते बोलत होते. विविध पदाधिकारी यांचा त्यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी खिलारे म्हणाले, आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना पक्षाने दाखवलेल्या विश्वासाला पात्र राहणार आहे. पक्षाचे विचार लोकांच्यात पोहोचवणे व लोकांना न्याय हक्कासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचे खिलारे यांनी सांगितले. यावेळी विविध विभागाचे अध्यक्ष व पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Yakub Shikalgar, 7 Star News, Lengare.